जय काडसिद्ध. समर्थ म्हणतायत दासबोधामध्ये की आत्म्यास शरीर योगे उद्वेग चिंता करणे लागे. शरीर अन्न खाईना तरी आत्मा जगेना. आता आत्म्याविण देहास चेतना कैची. ऐसे एका वेगळे एक करू जाता निरर्थक, उभय योगे कोणी एक कार्य चाले. ठीक आहे, आता आपण देह धारण करून या भूतलावर आलो आपल्या प्रत्येकाच्या कर्मसुकृताप्रमाणे. आता जन्म म्हटल्यानंतर जन्म, मृत्यू, जरा, व्याधी सगळं आलं. आणि आपण हेही पाहिलं की जन्माचे ते मूळ पाहिलं शोधून दुःखाशी कारण जन्म घ्यावा. दुःख, जन्म म्हटल्यानंतर दुःखरूपच आहे. आता ठीक आहे, आता हे सगळं आहे, पण आता कसं शरीर धारण केल्यानंतर आता उद्वेग आले, चिंता आले, सगळं सगळं सहन करावं लागतं. कळलं ना? आता ह्या शरीराने समजा अन्न खाल्लं नाही, शरीराने जर अन्न खाल्लं नाही तर ह्या शरीराला चैतन्य निर्माण होईल का? नाही होणार. हां, पण आता पुन्हा कसं होतं की आत्म्याशिवाय जर आत्म आतमध्ये जर चेतन परमात्मा नसेल तर मढ अन्न खाईल का? नाही. म्हणजे ह्यासाठी महत्त्वाचं काय, हे दोन्ही एकत्र असायला पाहिजे. कळलं ना? म्हणजे चैतन्य पण पाहिजे, शरीर पण पाहिजे आणि त्यामध्ये चैतन्य पण पाहिजे. आणि जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तर उभय उभय योगे कोणी एक कार्य चाले. बस, हे दोन्ही एकत्र आलेले आहेत. मग या दोघांच्या मदतीने आपल्याला जितकं जमेल तितकं हे जीवन सुखर करायचं, सुखद करायचंय, सुखद करायचंय. मग आता हे जीवन सुखद करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण आलोय, ठीक आहे, आता देहधारण करून तो आलेला आहे, मग आता आपल्याला जगताना सुखरूप जीवन जगायचं आहे. मग आता काय करायला पाहिजे? ह्याच्यासाठी दोन्ही एकत्र आलेले आहेत. म्हणजे आपल्याला म्हणजे मनालाही सांभाळायला पाहिजे. आणि आपलं सुख दुःख कशावर अवलंबून असतं? मनावर अवलंबून असतं. म्हणजे मनोमय कोशामध्ये ज्या ज्या गोष्टी आपण साठवून ठेवलेल्या आहेत त्याच्यावर आपलं सुख आणि दुःख दोन्ही अवलंबून असतं. मग आता जितकं शक्य होईल तितकं आपल्याला सुखद संवेदना ज्या आहेत त्या एकत्र करायला पाहिजेत. मग सुखद संवेदना आपण कधी एकत्र करू शकतो? जेव्हा आपण आत्मज्ञानी महापुरुषाला शरण जातो आणि मग तो दाखवून देतो आपल्याला की हे सुखद संवेदना आहेत ह्या कशा वाढवायच्या, कशा वाढवायच्या. कळलं ना? आणि मग त्यातूनच आपल्याला भक्तीचा बोध केला जातो. कळलं ना? म्हणजे हृदयस्थ भगवान आहे, पण जितकं जमेल तितकं त्याची भक्ती करायची, भक्ती करायची, त्याच्यावर प्रेम करायला शिकायचं. आपण रामनवमीच्या दिवशी पाहिलं ना की रामप्रभू कुठे आहे? रामप्रभू आपल्या हृदयातच आहे. मग त्या रामप्रभूवर आपल्याला प्रेम करायचंय, प्रेम करायचंय. आणि जेव्हा आपण संतसंगामध्ये येऊन ह्या भक्ती मार्गाने वाटचाल करतो ना, तेव्हा हे जीवन जे आहे हे सुखद होऊन जातं, सुखकर होतं, सुखकर होतं. म्हणजे अनेक ज्या प्रारब्धाच्या तीव्रता ज्या आहेत त्या आपल्याला कमी करता येतात. कळलं ना? सोपं नाही आहे जीवन, सोपं नाही आहे. मी आता पाहतो खूप खूप खूप. आणि खरं म्हणजे आता जसं आपण म्हणतो ना, सिनियर सिटीजन झालो, उतर उतार वयाकडे सरकलो ना आपण, मग ह्या व्याधी सुरू होतात, शरीराचे एक एक समस्या सुरू होतात. मग ह्या सगळ्या समस्यांकडे आपण पाहायला लागल्यानंतर ठीक आहे, मग आपलं आपण मग आपण आपल्याला काय समजून घेतो? महाराज म्हणायचे ना, सहन करा सहन करा. महाराज म्हणायचे बघा, जेव्हा महाराजांचं चौऱ्याण्णव पंच्याण्णव वर्ष वय होतं आणि त्यांना बसून बसून दुखायला लागायचं, मग महाराज काय म्हणायचे? सहन करा सहन करा सहन करा. शंकरा शंकरा म्हणतो की नाही, सहन करा. म्हणजे महाराज ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सहन करायला शिकवतात शिकवतात. कळलं की नाही? कारण का हे तू प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे प्राप्त झालेलं आहे. म्हणजे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अनुभवून संपवा, अनुभवून संपवा. ह्यात ह्यातून बघा, आणि आपल्याला हे प्रारब्ध कर्म आहे ना, ते भोगल्याशिवाय संपत नाही, ते भोगूनच संपवायचं असतं. मग ते भोगताना त्याची तीव्रता आपल्याला जर कमी करायची असेल तर काय करायला पाहिजे? आपण संत संघाचा आश्रय धरायला पाहिजे, उत्तम साहित्याचा स्वाध्याय करायला पाहिजे, भक्ती मार्गाने वाटचाल करायला पाहिजे आणि शुद्ध ज्ञान प्राप्त करून मी शरीर नाही, मी आत्मा आहे, हाच निश्चय आपल्याला करायला पाहिजे. कळलं की नाही? आणि हे केल्यानंतर ह्या सगळ्या देहाच्या ज्या यातना आहेत, जे भोग आहेत, ते सौम्य होत जातात, सौम्य होत जातात. ठीक आहे, शरीराचं आहे ना, शरीर शरीराच्या पद्धतीने जे काय ते भोगतो, पण आपण आपला हळूहळू असा निश्चय करायला पाहिजे, मी शरीर नाही, या शरीरामध्ये राहणारा चैतन्यरूप आत्मा हीच वास्तविक माझी खरी ओळख आहे. आणि हा जेव्हा आपण निश्चय करायला लागतो तेव्हा सद्गुरू कृपेने काय होतं, हे कमी होतं, तीव्रता कमी होते, तीव्रता कमी होतं. कळलं की नाही? मग ही तीव्रता जर प्रारब्धाची तीव्रता आपल्याला कमी करायची असेल तर आपण संत संघामध्ये यायला पाहिजे, उत्तम साहित्याचा स्वाध्याय करायला पाहिजे, अनेक प्रवचन म्हणा, अनेक ग्रंथ म्हणा, त्याचा अभ्यास करायला पाहिजे. म्हणजे मनाला आपण जितकं तीव्रतेने त्या दिशेने लावतो ना, तेवढी मनाला त्या गोष्टीची गोडी लागते. आणि त्या गोष्टीची गोडी लागल्यानंतर मग शारीरिक दुःख वगैरे आहेत ना, ह्याची तीव्रता कमी होते. हाच आपण प्रयत्न करायला पाहिजे. नाहीतर काय, दुःख ठीक आहे, दुःख आहेच, कोण म्हणतं दुःख नाहीये, पण ह्या दुःखाची तीव्रता आपण कमी करायला पाहिजे. आणि तुम्ही मध्येच सोडून जाऊ शकत नाही, ह्यातून सुटकाही करता येत नाही. हे अनुभवूनच संपवायला लागतं, भोगूनच संपवायला लागतं. आता आपण म्हणतो ना, अनेक संत काय म्हणतात, जे आपला पांडुरंग बघा, त्यांची दळण कांडण करायचं, त्यांचे कपडे धुवायचं, सगळं करायचं, त्यांच्याबरोबर राहायचं. म्हणजे त्यांच्याबरोबर राहायचं याचा अर्थ काय? आपल्याबरोबर आपला सद्गुरू भगवान आहे असं समजून आपण हे जीवन जगूया. आणि जेव्हा अशा पद्धतीने आपण जीवन जगतो ना, तेव्हा ती लीला होऊन जाते, लीला होऊन जातो आणि त्यातून आपल्याला आनंद अनुभवता येतो. जय Kadsiddh.